चला आता आम्ही मल्लिकार्जुनच्या डोंगरावर निघालेलो आहोत. सर्वजण आता सोमवार सोडायला आणि रक्षा निम रक्षाबंधन निमित्त आलेले आहेत. तर आज आहे मंगळवार आणि आज आम्ही मल्लिकार्जुनच्या डोंगरावरती चाललेलो आहोत. चला आणि काय शिवदत्त बघा, इकडं बघ शिवदत्त, हाय कर,
तुम्ही येणार नाही, चला जाऊन येतो.
हाय. चला आणू के ए येऊ का ताई?
हा
ताई थांबल्या घरात, ताई काही येणार नाही, तर आम्ही तिघी ताई चाललोय. चला आता डोंगराला चाललेलो आहे आम्ही. आता इथे गणपतीच्या मंदिरामध्ये आम्ही आलेलो आहोत. गणपतीचं पहिल्यांदा दर्शन घेऊन मग मल्लिकार्जुनच्या डोंगरावरती जाणार आहोत. त्याच साईड
हा तिकडे वरती
माझं
हे घे, चालू केलं नाही. हा चालू करून घे.
डोंगराला
कुठल्या मल्लिकार्जुन.
मल्लिकार्जुन.
हां अनु काय कुठं चाललेस तिकडं? आता या डोंगरावरती मंदिर आहे मल्लिकार्जुनचं आणि या डोंगरावरती आम्ही जाणार आहे.
ये इथं आपलं फोटो काढ. आम्ही थोडं यायचे सगळे घरातले फोटो काढ. ए आनंद फोटो.
तर या डोंगरावर तिथं त्या ते ते मंदिर दिसतंय का तुला? त्या मंदिरावर जायचंय आपण. त्या मंदिरात
तिथं तिथनं बिबट्या येतोय.
नाही येत बिबट्या तिकडं, बिबट्या लांब आहे. बिबट्या नाही तिकडं, त्या टक्केश्वराच्या मंदिरात तिकडं बिबट्या
चला फायनली आता आम्ही सकाळचं
टक्केश्वराच्या मंदिरात बी जायचं आपण.
नाही.
सगळं आवरून.
तुम्ही पाहू शकता इथे आल्याची शेती केलेली आहे. खूप छान अशी हिरवीगार आल्ला आलेला आहे, मस्त असं हिरवगार किती छान दिसतंय ना.
केळीचं बाग आहे इकडे.
इकडेही आहे केळीची बाग, मस्त असं रस्त्याच्या दोन्ही तर्फेने हिरवेगार सगळं झालेलं आहे असं छान. जावा,
Bye bye
bye.
या मल्ल्याला.
तर मल्लिकार्जुनच्या पायथ्यापाशी आम्ही आलेलो आहोत आणि इथे भेळचे आणि आईस्क्रीमचे गाडेसुद्धा आहेत आणि इथं भरपूर अशा पायऱ्या आहेत आणि आता आम्ही चढायला सुरुवात करणार आहोत.
चला
तर बंडाने दोन म्हणजे आई, मावशी आणि ह्यांना सोडून आला आणि नंतर तो आम्हाला न्यायला आला.
पक्ष्यांना पाणी ठेवले बघ ग, किती छान आहे की नाही.
तर आम्ही पटकन आलो गाडीतून आणि आता आम्ही मल्लिकार्जुनचं डोंगर चढायला
हे की पक्ष्यांना पाणी ठेवले.
या.
सुरुवात करणार आहे.
जंगलातून ह्या पायऱ्या केलेल्या आहेत. इडे येडे निपाणीकडून हा रस्ता आहे आणि त्या रस्त्याने आम्ही पहिल्यांदाच आलेलो आहे.
थांब की. लगेच बसणार आहे.
लय धावायचं नाही आताच.
चला.
चला. काय मग खूप छान असा नजारा आहे.
नंतर बोल. अरे मला पण जरा आलो बाई, तर निम्मा आलं का नाही ग?
होय.
एवढं काही लय उंच नाही.
तिथपर्यंत मोजलं, तिथनं मोजलो नाही देत.
मला जरा द्या की.
बसायला किती छान केलंय बघा त्यांनी खरंच. सगळीकडे. अं? हे- याला असंच आहे बघ गिरनारला. असंच आहे ती का?
हम्म, असंच आहे.
असंच आहे, अशाच खड्यात पायऱ्या थोड्या थोड्या धरायला आहे त्याला पण पाय
हम्म. चिमण्या भरपूर आहेत बघ इथं. हा, ह्याचं कुठं आहे ग
तर इथे आम्हाला खूप दिवसांनी पैसा किडा दिसला आणि खूप मोठा असा पैसा किडा होता इथे.
शूटिंग? कुठं आहे ह्याचा?
आणि याला टच केलं तर हा पैशाच्या आकाराचा होतो.
हा, होय गेला ते काय शूटिंग कुठं आहे?
तर मी आता याला टच करणार आहे, पाहूया हा कसा होतो ते.
थांब थांब, मी जरा घेतो, मग टच कर त्याला. हा, कर आता टच. हा, पैसा किडा बघा कुणाला बघायचं असलं.
मावशी पुढे येऊन थांबलेले आहेत आमची वाट बघत. तर ह्या चालत वरती आलेल्या आहेत. मला वाटलेलं ह्या येतील का नाही कुणास, पण आल्यात. किती छान आहे.
होय, मा- मा- ह्याने महाराज म्हटलं एवढं मल्लिकार्जुनचं दर्शन आम्हाला घडू दे, तेवढं न्या तिथं वर.
हाय. हो,
खालच्या पायरीलाच आपलं दर्शन घेतलं आणि चढायला लागलं.
आला आता मल्लिकार्जुन डोंगर देवस्थान आलं.
चप्पल मध्ये
ए, एका ठिकाणीच काढा सगळ्यांची.
काढायची.
मल्लिकार्जुन देवस्थान आलेलं आहे आणि तरी साडेपाचशे पायऱ्या तरी असतील, त्या वरती चढून आम्ही आलेलो आहोत.
लतिका, हे सगळं
हम्म
हे महत्वाचं आहे, हे महत्वाचं आहे.
क्षेत्र मल्लिकार्जुन.
तर इथे पाहू शकता तुम्ही खूप मोठा पताका असा लावलेला आहे आणि श्री क्षेत्र मल्लिकार्जुन सेवा भावी मंडळ येडे निपाणी असं या पताकावर लिहिलेलं आहे. खूप मोठा झेंडा आहे.
आणि वरून खालचा नजारा तर एकदम खूप छान आणि मस्त असा दिसत आहे. सगळीकडे हिरवळ झालेली आहे. पाऊ आणि पाऊस चालूच आहे आणि पावसामुळे सगळीकडं डोंगर हिरवागार असा झालेला आहे. आणि खूप उंचावरून खाली पाहिल्यानंतर खूप छान वाटते. तर चला आता आपण मल्लिकार्जुन मंदिरामध्ये आत जाऊया आणि देवदर्शन घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा पायावरती पाणी घेणार आहोत आम्ही आणि इथे नळ आहे, तर आम्ही पाय धुवून मग देव देवदर्शन करणार आहोत.
ये इकडं आहे, दाखव दाखवते.
कुठे गोवा?
इथं हाय, ये ये.
केवढा मोठा गोवा आहे! अरे बापरे, केवढा मोठा गोवा आहे!
चल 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 खाली
कुठे गोवा?
चल.
तर आता
कुठे गोवा?
हीच की, चल आत.
मंदिराच्या आतमध्ये आम्ही आलेलो आहोत आणि सर्वप्रथम गणेशाची मूर्ती इथे आहे आणि गणपती बाप्पाचे दर्शन घेऊन नंतर मल्लिकार्जुनचे दर्शन घेणार आहोत.
हम्म.
तर आज गर्दी कमी आहे.
छान झालं.
आज मंगळवार असल्याकारणाने गर्दी कमी आहे, त्यामुळे खूप
होय, गर्दी नाही काही नाही.
तिकडे त्या
नाही
छान असं
देवाचं
नाही जायच की, हे आधी घेऊया इथं.
दर्शन होतंय. तर सोमवारी खूप गर्दी असते इथे,
इथनं इकडे जायला माहिती आहे का?
होय,
म्हणजे यात्राच भरते. प्रत्येक श्रावणातील प्रत्येक सोमवारी
पर्स द्या हो.
इथं ह्या देवाचं पण इकडं इकडंच त्या.
इथे खूप मोठी यात्रा भरते आणि खूप छान मंदिर आहे हे. तर आता आपण मल्लिकार्जुनचं दर्शन घेणार आहोत. या मंदिराचे महात्म्य आपण पुजाऱ्यांकडून ऐकूया.
सांगा.
ते मल्लिकार्जुन स्थान आहे इथं. शिवलिंग आहे, स्वयंभू पिंड आहे इथं सगळं.
हां.
वर समोर अं, ती पुढं पिंड आहे ती बी सोमेश्वरा स्वयंभू पिंड आहे ती. पुढं कोटलिंगाचं इथं मंदिर आहे.
बर. आता श्रावणातला काल तिसरा सोमवार झाला, आज मंगळवार आहे.
तिसरा सोमवार मंगळवार आहे.
आता चार सोमवार इथं.
गर्दी असते खूप गर्दी असते.
हां. आणि इथं रोज पूजेला तुम्हीच असताय?
रोज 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 सकाळ संध्याकाळ दोन टाईम पूजा असते.
किती वाजता?
सकाळी साडेपाच वाजता पूजा असते, आरती असते. म्हणजे पाच साडेचार पाचला पाणी घालतो इथं सकाळी आणि संध्याकाळी सात साडेसात वाजता
आणि हां हां.
ती सुवासिनीचं काय मग हे आहे हो आखिर, म्हणजे काय आहे ती?
दोन टाईम. सुवासिनीच आहे की तिथे समोर आहे.
महात्म्य काय?
ती रुसून आलेली होती.
हा
ती इथे येऊन देवा मला लपी म्हटल्या, ती देवान तिथं लपविलेली आहे तिला. ती लपविले ती तिचं नुसतं हातच उठले तिथं त्या टायमाला
हात
हां, म्हणजे कोण आहे ती?
नुसतं. ती तुजारपुरातली आहे, तुजारपूरची.
बर बर
ती आली इथं, ती देवानं हे केले, सून होती ती तिची.
बर.
ती इथे येऊन लपवी म्हटल्यावर ती देवानं तिथंच लपविले तिला मागं.
मग आता ते कोपऱ्याला आहे काय तिथं?
हां, तिथं समोर आहे ते
तिथं हात दिसतोय.
बर बर.
हात दिसते तिथं बघ.
तुजारपूरची होती ती.
हम्म, तुजारपूरची.
शंभो महादेव.
येथील पुजाऱ्यांनी आम्हाला खूप छान माहिती सांगितली व इथलं महात्म्यसुद्धा सांगितलं आणि आमचं दर्शन खूप छान आणि मस्त असं झालं, मनासारखं दर्शन झालं.
हात आहे
सुवासिनी गुप्त झाल्या तिथं की सासुरवासिनी म्हणून लिहिले ते की की वरचं. हम्म. ती देवाला आली असणार आहे की नाही?
आणि इथं हे बघा, हे
कोटलिंग.
कोटिलिंग. ए ही पूर्वीची ले पिंड आहे बा. आणि ते पिंडीवर बघ ती मी म्हणलं नाही गोल गोल आहे ते बघ.
कोटिलिंग.
हा कोटिलिंग. ते जवळ घे जरा. कोटिलिंगाचं पिंड आहे ते. हा म्हणून ते तसं गोल गोल आहेत त्याच्यावर कोटिलिंग आहेत ते.
तर हे पिंडीसमोर आहेत हे नंदी महाराज आहेत आणि सोमेश्वरांची खूप छान आणि मोठी अशी पिंड आहे, स्वयंभू पिंड आहे ही. खूप छान दर्शन झालं आमचं. त्यानंतर आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलो आणि इथं प्रियांका ताई यांनी सगळ्यांनी फोटोशूट केलं.
थांबा थांबा, बसलाय बसा बस बस दोन मिनिटं. देवा
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा व व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
ही तीन डोंगर आहेत का नाही?
इकडे बघा, इकडे बघा की दोघं.
अरे इकडे बघा.